सकाळ सकाळ झालेली आहे, तर चला काय तर आपण जाऊया क्लासला. चला जाऊया. थंडी लागते. तेव्हा कशी कबूतर बसले इथं. चला गाईज, आपण सकाळ सकाळ चाललोय क्लासला. थंडी पण लागते. जस्ट आता क्लासमध्ये पोचतोय, तर आपण डायरेक्ट आता क्लास पोचल्यावर भेटूया. बरं आहे, झाले महादेवांच्या मंदिरात.
आपने वापस
तर चला मंदिरात जाऊया.
हाँ सर पाहिजे
बघा चला आपल्या शिवलिंग,
काम किधर
आपल्या महादेवांची बघा कशी पूजा होते.
बंद हो गया ना. अभी आप उधर ही हो ना इधर
चला जवळ दर्शन घेऊ. कॉलेजला पण जायचं, तरी जाऊन बॅग घ्यायची आपली. किती गर्दी आज सोमवार आहे म्हणून.
तो आए थे ना काम पे? हाँ, वही मैं पहचान रहा हूँ मैं आपको.
महादेव
हाँ हाँ हाँ.
बढिया. तर चला काय आपण जाऊया. कॉलेजला पण जायचं आणि डबा पण घ्यायचा आहे घ्यायचा. चला डायरेक्ट घरी भेट. घरी पोचलोय. लगेच आपण थोडा वेळात निघू कॉलेजला.
बाबू कपडे लाव ना जरा.
हा
ना पाणी लवकरच सोरले, पियाचं पाणी नंतर होतं. साडे डोकरा नव्हता आज मी केस ते खालचे पाहिले मला.
चालेल.
भाजी बिजी केली मी.
बघा काय आमची कशी भाकरी म्हणता इथं. काय जाम वेळ आहे, अजून सव्वा दहा वाजले.
साडे दहा वाजता.
<laughs> तर काहीच मी लगेच कॉलेजला गेल्यावर भेटतो. आता जस्ट कॉलेजवरती पोहोचलोय, त्याला आतमध्ये चाललोय. तर डायरेक्ट निघताना कधी काय मस्ती करताना भेटतो. कॉलेजवरून सुटलेलो आहे, तर चला आपण पटापट कॉलेजला जाऊ. असा देवा बाई चालले आपला. ये बघ गोट्या बाय, गट्टू बाय, बघा गट्टू बाय काय कसा नाही तर आमचा सर्व्हिस स्टोर. चला काय डायरेक्ट घरी भेटतो. चला, आपण आडूया. त्यामुळे दमलोच आणि काय टीचर मस्ती मग काय थांबलेली आहे ना. आता आमचे डेज चालू आहे, तर तुम्ही प्लीज आमचे चॅनल सबस्क्राईब करा.
योगेश पवार
आमचे कॉलेजचे डेज बघायला भेटतील तुम्हाला.
टीमने बनवल्या सत्तेचाळीस आणि अंतिम खेळाडूचे एकोणपन्नास.
आहे टीचर आता बोलली सव्वीस तारखेला बोलतो क्रिकेट आहे. बघ आता टीम पाडली तर मी पण जाईन.
धावसंख्येचं टार्गेट असेल ते जयश्री प्रतिष्ठान आर्यन इलेव्हन सोनारपाडा टीम समोर.
बॉक्स क्रिकेट असला बॉक्स. हे बघा आमच्या गावात इथे मॅच चालू आहे, उंबरले वर्सेस सोनारपाडा.
पुन्हा सांगण्याचे दोन्ही आपण लवकरात लवकर मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे.
ते गाईस घरी पोहोचलोय मी.
योगेश पाटील सज्ज होत आहेत त्याच्या सोबतीला.
बघूया मम्मी काय करते.
मम्मी वाटतं घरात नाही, कारण की मम्मी आता वरती गेली असेल. तर चलो, काय देवा बाई बघ ना कसा चालला. काय गं, मी वरती आली, तू एक्सरसाइज करणार आहे? तर काय रे बघा आमची मम्मी कशी एक्सरसाइज करते, दर पाच वाजता करते मम्मी. मम्मी आता आली कपडा टाकायला. तर चला काय नंतर खाली जाऊया. तर गाईस चला आपण थोड्या वेळात भेटू. अपेक्षाला सोडायला चाललेलो आहे, तिचा टाइम झालेला आहे गाई जायचं. तर चला फटाफट आपण तिला सोडू. ए थांब ग. तर बाई बघा कशी पुढे पुढे गेलेली आहे, बघू कुठे गेलेली आहे. अगं थांब ना. तर गाई बघू त्याला काय करते. ए इकडे ग, इकडे
मला हे घ्यायचंय.
इकडे पहिले एक मिनिट पॅड पकड. तर तुला काय बोललो का थांब ना, तर थांबता येत नाही का कोणला माझे?
मारू तुला, मारू मारू तुला.
तर बाई बघा काय बोलते, मारते मला. तर चला काय थोडा वेळ सोडताना भेटू. आपण क्लासच्या बिल्डिंग खाली पोहोचलेलो आहे. नाही बघा कशी चाललेली आहे. हाय कर ग. बघा काय कशी हाय करते तुम्हाला. तर चला आपण फटाफटीच्या क्लासला सोडू आणि जाऊ घरी. घरी कधी गेलो तर टाइमपास करणार मी थोडा खाली. जा. तर इथं काय हा क्लास आहे, तर चला आपण थोडा वेळ भेटू. आपण क्लासच्या बिल्डिंग खाली पोहोचलेलो आहे. नाही बघा कशी चाललेली आहे. हाय कर ग. बघा काय कशी हाय करते तुम्हाला. तर चला आपण फटाफटीच्या क्लासला सोडू आणि जाऊ घरी. घरी कधी गेलो तर टाइमपास करणार मी थोडा खाली. जा. तर इथं काय हा क्लास आहे, तर चला आपण थोडा वेळ भेटू. मस्त मस्त पोहोचलो आहे. आला तसं पेन घेतलेलं आहे. आज जर लवकर आलो घरी, आणि तुम्हाला झाले बैठकीमध्ये एकदा दोनदा उलटी झाल्या, घरी आले पण झालेली आहे. तर चला आपण गोळ्या घेऊया आणि मेडिकलला नोवेल्टीला आलो, पेन घेतलेला आहे. तर चला आपण डायरेक्ट मेडिकलमध्ये भेटू. मेडिकलवरून आलो, बघा कशी गोली घेतली. तर मग चांगलं. अरे बाबा गोली पडली बाबा. तर चला डायरेक्ट मी आता घरी जातो.
बैठकीला बसून अचानक फील झाला एकदम उलटीसारखं यायला लागलं. तर पटकन मी वॉशरूममध्ये गेलो. पूर्ण सोय असते बैठकीमध्ये. तर जा एकदा एक बैठकीमध्ये झाले ना आपल्याला, एकदा घरी झाले. आलो, लवकर झालो, नऊ वाजता एक समाज करून आलोय मी. तर चला गाईज, तर मी आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय.